शिवसेना जो पक्ष आहे तो मुळातच 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर चालणारा पक्ष आहे. मागील 10 ते 12 वर्षापासून मी या पक्षाचं काम करतो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आणि एकनाथ शिंदे साहेबांचे विचार घेऊन आता आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. महाराष्ट्रामध्ये सेना भाजपची सत्ता आहे, महायुती शासन आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून विविध विकास कामे आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी महायुती अर्थात शिवसेना आणि भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी राहणं आवश्यक आहे. मी या पेडगाव सर्कलमधून शिवसेनेच्या वतीने ही निवडणूक लढवत आहे. माझे सहकारी डॉक्टर गणेश देशमुख हे एक उच्च शिक्षित उमेदवार आहेत, गणेश हरकळ हे उच्च शिक्षित उमेदवार आम्ही आर्वी पंचायत समितीमधून आम्ही उभे केलेले आहेत. त्याचबरोबर पेडगावमधून माझे युवा सहकारी अच्युत गायकवाड यांना देखील आम्ही इथं उमेदवारी दिलेली आहे. आणि मागील 4-5 वर्षापासून आपण सर्वजणांनाच माहीत आहे की विविध क्षेत्रातून समजा क्रीडा असू द्या, सांस्कृतिक, आता राहुल वायवळ सर तर आम्ही सर्व मित्र आहोत. आम्ही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा असू द्या, धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी अग्रेसर असतो आणि एक 24 तास म्हणजे लोकांच्या संपर्कात असणारे आम्ही असल्यामुळं आम्हाला ही निवडणूक त्या मानानं अवघड जात नाही, कारण आम्ही वर्षानुवर्ष या म्हणजे प्रक्रियेमध्ये राहत राहिलो. जर फक्त निवडणुकीच्या तोंडावर आमचे विरोधक जे असे आहेत की आता निवडणूक फक्त लागली तर ते झोपेतून उठून आज का फक्त कामाला लागलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना लोक आज ते साथ देणार नाही. ते लोकांना कायमस्वरूपी आपल्यासाठी झटणारा आणि हक्काचा माणूस पाहिजे.
लोकांना काय सांगाल?
नाही नाही, विरोधकांवर टीका करण्यापेक्षा मी माझ्या स्वतःच्या कामावर भर देण्याचा प्रयत्न करेन. मला निश्चितपणे मी सांगू इच्छितो की आम्ही एक सुशिक्षित उमेदवार आहोत, तरुण आहोत, आमची काहीतरी समाजासाठी करण्याची इच्छा आहे. तर आम्हाला निश्चितपणे संधी दिली तर शासनाच्या विविध प्रकारच्या योजना असोत किंवा वैयक्तिक काही कामं असोत, आम्ही निश्चितपणे अहोरात्र म्हणजे या गावकऱ्यांसाठी आणि पेडगावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न, माझ्या टीमसह आम्ही प्रयत्न करू, एवढं मी.
आपण सत्ता पक्षात असल्यामुळे फायदा होईल?
काय?
सत्ता पक्षात असल्यामुळे
निश्चितपणे होणार फायदा. कारण मी सांगतो की आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सत्ता मग असण्याचा म्हणजे उद्देशच तो असतो. सत्यामध्ये सगळेजण जाण्याचा प्रयत्न तेच करतात की निश्चितपणे सत्ता निधी साहजिक गोष्ट आहे, याच्यामध्ये काही म्हणजे दुमत असण्याचं कारण नाही.
जास्तीत जास्त निधी आणता येईल.
त्याच्यामुळे लोक पळून पळून सत्तेमध्ये झाले, तुम्हाला माहिती आहे. त्या गोष्टीने काही
चांगल्या ठिकाणी राहू शकतो. आमचे मार्गदर्शक सुहास भैया, मागच्या खूप वर्षापासून भैयाचं आम्ही काम बघतो. भैयाच्या विचारांना प्रेरित होऊन भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राजकीय राजकारणामध्ये माझी पहिलीच निवडणूक मी निवडणुकीला सामोरं जातोय. भैयाच्या मार्गदर्शनांना, भैयाच्या विचारांना प्रभावित होऊन आम्ही ह्या राजकारणात यायचा निर्णय घेतला. आणि आमचा नक्कीच मानस असेल की राजकारणात सुशिक्षित माणसांनी यायला पाहिजे, कारण सिस्टममध्ये आपण असेल तर आपण सिस्टीम सुधारू शकतो. आपण नुसतं खाली बेंचवर बसून नाही सांगू शकत की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. त्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न राहील की मतदार माझ्या बांधवांना, माता भगिनींना की आम्हाला एकदा संधी द्या.
डॉक्टर.
हे सांगू इच्छितो की बाबा तुम्ही म्हणजे आता राजकारण खूप खालच्या पातळीला चाललेलं आहे, त्यामुळं टीका करणं हे आपला धर्म नाही. आपण सुशिक्षित उमेदवार आहेत, आपण टीका करणं म्हणजे हे योग्यच नसतं. त्यामुळे मी मतदारांना एकच सांगेल की तुम्ही निवडताना सुशिक्षित आणि योग्य उमेदवार निवडा की ज्यानं ह्या सिस्टममध्ये जाऊन ज्याच्या क्षमता आहे, काही कारण काम करण्याची कुवत आहे, अशा उमेदवाराच्या पाठीमागे. म्हणजे मतदार बांधवांना माझी एकच विनंती आहे की हे मागच्या 20 वर्षापासून आदरणीय सुहास भैयाचं झालं, आमचं झालं, एक सामाजिक योगदान आहे. आम्ही आरोग्य क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे. मग मागचा जर आमचं पार्श्वभूमी पाहिली तर आम्ही हे करू शकतो. ही भूमिका आम्ही आमची समजा कामातून दाखवून दिलेली आहे. जर तुम्ही संधी दिली तर अजून याच्यापेक्षा चांगलं काम करण्यासाठी आम्हाला बळ भेटेल आणि तीच संधी आपण द्यावी ही आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो.